नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते पाच टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. तीन प्रकारचे रांगोळी आहे, खूप सुंदर रांगोळी आहे दाराबाहेर काढण्यासाठी. आता बघू शकाल तुम्ही, दोन ते दोन टिपक्याला मी बॉक्सचा आकार तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला उभी तीन रेष, आडवी तीन रेष अशा प्रकारे चारही बॉक्समध्ये आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला उभी आणि आडवी रेष ओढून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल मध्ये सेंटरमध्ये प्रत्येक बॉक्सला मी एक पानाचे आकार तयार करून मध्ये सेंटरमध्ये एक फुलाचे आकार तयार झालेला आहे. त्यानंतर प्रत्येक बॉक्सच्या रेष आपल्याला मध्ये सेंटरमध्ये फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असते तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चारही बाजूचा आपला जोडून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपला मध्ये सेंटरमध्ये सुद्धा एक छानसं सुंदर आपलं फुलाचे आकार तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला दोन्ही बॉक्सचं मध्ये सेंटरमध्ये सुद्धा असाच आपल्याला त्रिअँगलच्या रेषने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रत्येक चारी बाजूला आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये एक टिपके ठेवून आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे चारी पानांच्या आतमध्ये. आणि आता ही तयार झालेलं आहे चारी बाजूचं. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक पानांच्या वरच्या बाजूला अगदी बारीक आपल्याला उभा रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूला. आणि आता एक छानसं सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे चारी बाजूचं. असंच प्रकारे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तीन रांगोळी आहे, तीन प्रकारचे रांगोळी आहे टोटल, खूप सुंदर आहे आणि दाराबाहेर काढण्यासाठी अतिशय सुंदर रांगोळी आहे. आपल्याला कमी रंग भरून छान सुंदर रांगोळी आहे. आणि त्यानंतर आपल्याला बॉक्सच्या वरच्या आजूबाजूला आपल्याला प्रत्येक रेष आपल्याला जोडून आजूबाजूचं क्रॉसमध्ये रेष ओढून आपल्याला एक गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूचा आपल्या असंच प्रकारे आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही टोटल मी चार रेष जोडून तयार करून घेतलेला आहे. आणि चारही बाजूला आपल्याला असंच प्रकारे चारही रेष जोडून क्रॉसमध्ये एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं ही डिझाईन तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये मी आपलं फुलांना मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. मध्ये सेंटरमध्ये मी पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे, थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आपण डिझाईन काढून घेतलेला आहो बॉक्सच्या वरच्या बाजूला, तिथंसुद्धा मी पिवळा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून लाल रंगाचे टिपके ठेवलेलं आहे चारी बाजूला. त्यानंतर मी पानाचे आकार करून घेतलेला आहे, त्याच्या आतमध्ये मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. चारी पानांच्या आकारमध्ये आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं पानांच्या मध्ये सेंटरमध्ये किती सुंदर आपलं डिझाईन दिसत आहे. आणि आता रांगोळीसुद्धा किती सुंदर आपलं उठून दिसत आहे, दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर रांगोळी आहे. त्यानंतर आपण पिवळा रंगाचे टिपके ठेवून घेतलेलं होतं, त्याच्या वरच्या बाजूला पाच पाकळ्यांचा अगदी बारीक फुलं काढून तयार करून घेत आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी पांढरा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर तुम्ही कोणताही रंग घेऊ शकता. आपल्याला दाराबाहेर रोज अशा प्रकारे रांगोळी काढायला छान वाटतं. खूप सुंदर रांगोळी आहे.
आता बघू शकाल प्रत्येक चारी बाजूला असंच प्रकारे अगदी छोटंसं आपल्याला फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पांढरा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूचा आपलं तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? आवडलं तर नक्की लाईक करा. दुसरी रांगोळी घेतलेला आहे, सात ते सात टिपक्या ठेवून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मी आजूबाजूला दोन लाईनचं तीन टिपक्या ठेवून तयार करून घेतलेला आहे. तुम्ही टिपक्या नीट लक्ष देऊन बघा, खूप सुंदर रांगोळी आहे. आणि आता आपल्याला दोन्ही बाजूला क्रॉसमध्ये आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तीन तीन टिपक्यांना आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला मध्ये सेंटरमध्ये तीन ते एक टिपक्या असंच उरलेलं आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक चारी बाजूला आपण दोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला बॉक्स तयार झालेला आहे. ही सुद्धा खूप सुंदर रांगोळी आहे. आणि आता बघू शकाल ह्याच्या आतमध्ये आपल्याला एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. गाठीच्या रांगोळ्या आहे, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. तीन प्रकारचे रांगोळी आहे, तुम्हाला तिन्ही रांगोळी खूप आवडेल. खूप सुंदर रांगोळी आहे, नक्की काढून बघा. आणि एकदा तुम्ही वहीमध्ये काढले की तुम्हाला सोपं पडतं रांगोळी काढायला. तुम्ही एकदा वहीमध्ये काढून बघा, त्यानंतर तुम्हाला अगदी सोपं वाटतं. आणि प्रत्येक चारी बाजूचा आपण डिझाईन काढून घेतलेला आहो. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं रांगोळी दिसत आहे. कळस रांगोळी आहे ही, खूप सुंदर दिसणारी कळस आहे. त्यानंतर परत आपल्याला एक आडवी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं क्रॉसमध्ये दोन्ही बाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता प प्रत्येक बाजूचा आपलं रेष ओढून तयार झालेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला कळससुद्धा तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन दिसत आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. चारी बाजूचा आपण डिझाईन तयार करून घेतलेला आहोत. त्यानंतर मी वरच्या बाजूला एक छानसं सुंदर पानाचे आकार तयार करून घेत आहे. प्रत्येक डिझाईनच्या वरच्या बाजूला आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायचं आहे पानाच्या आकाराने. आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला हिरवा आणि केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसतोय आता रंग भरल्यानंतर बघू शकाल तुम्ही. आणि तुम्ही ही रांगोळी नक्की दाराबाहेर काढून बघा, खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. टिपके आपल्याला सात ते सात टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला आणि तीन टिपक्यांचं दोन लाईन ठेवलेलं आहे आणि त्याच्या उभं आपल्याला तीन टिपक्यांचं दोन लाईन ठेवायचं आहे. असंच प्रकारे चारही बाजूला कोपऱ्यामध्ये आपल्याला तीन तीन टिपक्यांचं दोन दोन लाईन ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. किती सुंदर आपलं रांगोळी दिसत आहे. दाराबाहेर काढून बघा, ज्यांना ही रांगोळी आवडती त्यांनी नक्की काढून बघा, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहो. मध्ये सेंटरमध्ये सुद्धा मी असंच प्रकारे तीन ते एक टिपक्यांचं चार बॉक्स तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहो. आणि त्यानंतर आपल्याला पूर्णपणे क्रॉसमध्ये आपल्याला प्रत्येक टिपक्यांना हाफ सर्कल आकारने रेष ओढून जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही पूर्णपणे आपलं जोडून तयार झालेलं आहे. आता मध्ये सेंटरमध्ये बॉक्समध्ये मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे.
चारही बॉक्समध्ये आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसणारे रंग आहे आणि रांगोळीसुद्धा किती सुंदर आपलं नजर लागण्यासारखं रांगोळी आहे, किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. आणि प्रत्येक चारही बॉक्समधला आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला रंग भरून तयार झाल्यानंतर आपल्याला एक छानसं सुंदर आतमध्ये फुलांची पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. चार फुलांचे पाकळ्या काढून घेत आहे आणि मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि लाल रंगाचे. त्यानंतर प्रत्येक कळसच्या आतमध्ये आपल्याला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला लाल रंग ठेवायचा आहे आणि टिपके ठेवून तयार झालेला आहे. पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवल्यामुळे आपलं रांगोळी खूप सुंदर दिसतं, नजर लागण्यासारखं रांगोळी दिसतं. आणि त्यानंतर आता चॉकलेटी रंगाच्या बॉक्समध्ये मी चार पाकळ्यांच्या फुलं तयार करून घेत आहे. आणि आता आपलं ही रांगोळीसुद्धा तयार झालेलं आहे, किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. चारी बाजूचं आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर मी चारी बाजूचं मध्ये सेंटरमध्ये गोलाकारच्या डिझाईन काढून गोलाकारच्या पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये हिरव्या रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेलं आहे. आणि आता आपलं ही सुद्धा रांगोळी तयार झालेलं आहे. आवडलं तर नक्की लाईक करा. आणि आता तिसरी रांगोळी आहे पाच ते एक टिपक्यांचा आणि प्रत्येक तीन टिपक्यांना आपल्याला पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. अगदी छोटी रांगोळी आहे, दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि त्यानंतर आपल्याला प्रत्येक कोपऱ्याला तीन फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे तिन्ही बाजूला. आणि आता बघू शकाल ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. चारही बाजूला आपण फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घेतलेला आहोत. किती सुंदर आपलं रांगोळी दिसत आहे. आणि त्याच्यानंतर वरच्या बाजूला मी पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. चारही बाजूला आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. अगदी छोटासा पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मी पांढऱ्या रंगाचे रंग भरून तयार करून घेत आहे पान पानाच्या कडेने. आणि मध्ये सेंटरमध्ये एक गोलाकारचे डिझाईन करून घेतलेला आहे. आणि प्रत्येक बाजूला आपण अगदी फेट पांढरा रंग द्यायचा आहे. आणि आता ही तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं रांगोळी, अगदी छोटी पटकन होणारी, दोन मिनिटात तयार होणारी रांगोळी आहे. मध्ये सेंटरमध्ये चार पाकळ्यांची फुलं काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक गोलाकारच्या डिझाईनच्या आतमध्ये आणि चार टिपक्यांना आपल्याला पिवळा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. पिवळा आणि लाल रंग टिपके ठेवल्यामुळे आपला रांगोळी किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. आणि आता ही सुद्धा आवडले आवडले असले तर नक्की एक लाईक करा. आणि चौथी रांगोळी आहे सात ते सात टिपक्यांचं, ही सुद्धा खूप सुंदर दिसणारी फुलांची रांगोळी आहे. आणि क्रॉसमध्ये तीन टिपक्यांना रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला तीन टिपक्यांना मी त्रिअँगल शेपनी रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ही प्रत्येक रेषला आपल्याला हाफ सर्कल आकारने जोडून एक फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. चारी बाजूचा आपला फुलं तयार झालेला आहे बघू शकाल आता. आणि मध्ये सेंटरमध्ये एक टिपक्या ठेवून मी रेष ओढून जोडून तयार करून घेत आहे प्रत्येक फुलांच्या आतमध्ये. आणि आता चारी बाजूचा आपला टिपक्या ठेवून रेष ओढून जोडून घेतलेला आहोत. तिथं थोडंसं आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता वरच्या बाजूला टिपक्यांना आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे.
प्रत्येक बाजूचा आपला प्रेस करून तयार झालेला आहे. त्यानंतर मी खालच्या बाजूचे तीन, दोन आणि एक, तीन टिपक्यांना मी एक गोल आकारचे डिझाईन काढलेला आहे आणि आता प्रत्येक चारी बाजूचा आपला तयार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये तीन ते एक टिपक्यांना एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आणि आता गोल आकारच्या डिझाईनला आजूबाजूला क्रॉसमध्ये दोन रेष ओढून एक टिपक्या ठेवून थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक स्वस्तिक काढून तयार करून घ्यायचं आहे चारी बाजूला. आणि आता आपला स्वस्तिकसुद्धा तयार झालेला आहे. बघू शकाल मध्ये सेंटरमध्ये मी चार पाकळ्यांचं फुलं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर स्वस्तिकच्या पानांच्या आतमध्ये क्रॉसमध्ये रेष ओढून आजूबाजूला मी उभा अगदी बारीक रेष ओढून एक डिझाईन तयार करून घेतलेला आहे. आता चारी पानांच्या आतमध्ये आपल्याला असंच प्रकारे क्रॉसमध्ये रेष ओढून अगदी बारीक आपल्याला उभा रेष वळून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही तयार झालेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूच्या टिपक्यांना मी एक बदाम आकारच्या डिझाईन काढून घेतलेला आहे चारी बाजूला. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला उभी आणि आडवी क्रॉसमध्ये रेष ओढून एक छानसं सुंदर बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बदाम आकारच्या डि डिझाईनच्या आतमध्ये मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता चारी बाजूचं आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला पिवळा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं आपल्याला लाल रंगाचे टिपके ठेवायचं आहे. मध्ये सेंटरमध्ये एक टिपके ठेवलेला आहे आणि प्रत्येक टिपक्यांच्या वरच्या बाजूला आपल्याला लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. गोल आकाराच्या डिझाईनच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला पिवळा रंगाचे आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर फुलांच्या वरच्या बाजूला एक टिपके ठेवून अगदी बारीक एक रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर पिवळा आणि लाल रंगाच्या टिपक्यांच्या वरच्या बाजूला मी अगदी बारीक फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहे. चार फुलांच्या पाकळ्या काढून आणि फेट पांढरा रंग देत आहे. तुम्ही हवा तर तुम्ही कोणताही रंग यूज करू शकता. मी पांढरा रंग घेतलेला आहे आणि चारी बाजूला असंच प्रकारे फुलं काढून आपल्याला पांढरा रंग द्यायचा आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपला डिझाईनसुद्धा तयार झालेला आहे. आणि ही सुद्धा आवडले तर नक्की लाईक करा. आणि ही शेवटची रांगोळी आहे सात ते एक टिपक्यांचं आणि प्रत्येक तीन ते एक टिपक्यांना आपल्याला चार बॉक्स तयार करून घ्यायचा आहे चारी बाजूला. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि आता मध्ये सेंटरमध्ये आपल्याला तीन आडवी रेष, तीन उभी रेष अशा प्रकारे आपल्याला सहा रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. उभी तीन, आडवी तीन अशा प्रकारे आपण सहा रेष ओढून तयार करून घेत आहोत. प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला उभी आणि आडवी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही तयार झालेलं आहे उभी आणि आडवी रेष. आणि त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता दोन बॉक्सचं रेष आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे, आडवी आणि उभी.
आणि प्रत्येक बाजूचा आपण बॉक्समधला रेषला दुसरी बॉक्समध्ये रेषला जोडून तयार करून घेतलेला आहो. मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर दोन्ही बॉक्सच्या मध्ये सेंटरमध्ये एक त्रिअँगलचं रेष ओढून जोडून घ्यायचं आहे. आता त्याच्या आतमध्ये आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला आजूबाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून आपल्याला गोलाकार डिझाईन काढून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये मी तीन रेष ओढून घेतलेला आहे. गोलाकारचे डिझाईन करून आपल्याला तीन रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे चारही बाजूला. आणि चारही बाजूला असंच प्रकारे आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे. दिसायला किती सुंदर आपलं रांगोळी दिसत आहे. आणि आता ह्याच्या वरच्या बाजूला आपल्याला दोन पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपण दोन टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेला आहोत. चारही बाजूचा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला बघू शकाल प्रत्येक बॉक्सला दोन बदाम आकारचे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. बॉक्समधला रेष जोडून आपल्याला तीन रेषला आपल्याला तीन छान सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे प्रत्येक बॉक्सला वरच्या बाजूला. आता बघू शकाल तुम्ही. आणि आता ही सुद्धा आपला डिझाईन तयार झालेला आहे. दोन पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे आणि दोन बदाम आकार तयार करून घेतलेला आहे. तीन रेष जोडून आपल्याला तीन डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. मी आजूबाजूला पानाच्या आकारच्या आतमध्ये पांढरा रंग देत आहे. तुम्ही हवं तर तुम्ही रंग सुद्धा यूज करू शकता. मी व्हाईट कलर ठेवलेला आहे. चारी बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं रांगोळी तयार झालेला आहे. त्यानंतर बदाम आकारचे डिझाईन केलेलं आहे. त्याच्या वरच्या बाजूला पिवळा आणि लाल रंगाचे टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचं आहे चारी बाजूला. त्याच्यानंतर मी फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे. अगदी बारीक छोटंसं चार फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये पांढरा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. चारी बाजूला आपल्याला पांढरा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं तयार झालेलं आहे. दिसायला किती सुंदर दिसत आहे. चारी बाजूचा आपण छानसं सुंदर डिझाईन काढून तयार करून घेतलेला आहो. आणि आता पूर्णपणे ही तयार झालेला आहे. त्यानंतर पानाचे आकार केलेला आहे. त्याच्या आतमध्ये मी चार पिवळ्या रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं लाल रंगाच्या टिपक्या ठेवून तयार करून घेतलेलं आहे. कशी वाटली तुम्हाला सगळी रांगोळी? आवडलं तर नक्की सबस्क्राईब.